त्यानंतर आणखीन एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, शरद पवारांनी अजित पवारांना आणखीन एक धक्का दिलाय. अजित पवारांचे 10 नगरसेवक पवारांसोबत जाणार आहेत. 27 तारखेला पवारांच्या सभेत हा पक्षप्रवेश होईल. बापू पठारेंच्या प्रवेशानंतर वडगाव शेरीमध्ये सभा शरद पवार घेणार आहेत आणि त्या सभेतच अजित पवारांच्या जवळचे 10 नगरसेवक हे शरद पवारांसोबत जाणार आहेत. शरद पवार यांनी अजित पवारांना आणखीन एक धक्का दिलाय. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सागर, काय अधिकची माहिती?
आणखी सुरेंद्र पठारे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर वडगाव शेरी मतदारसंघाचे सर्व हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. बापूसाहेब पठारे हे माजी आमदार आहेत वडगाव शेरीचे राष्ट्रवादीचे. मात्र आता मध्ये राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर अजित पवारांबरोबर काही नगरसेवक गेलेले होते, ते नगरसेवक पुन्हा शरद पवार गटामध्ये येणार आहेत आणि 27 तारखेला खराडीमध्ये मोठी जाहीर सभा होत, त्यामध्ये या सर्व नगरसेवकांचा प्रवेश होणार आहे. त्यामुळे हा मोठा धक्का मानला जातोय राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपसाठी. भाजपचे काही नगरसेवक यामध्ये असण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
बिलकुल, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर अजित पवारांचे 10 नगरसेवक आता पवारांसोबत जाणार आहेत. 27 तारखेला ते पवारांच्या सभेत जाहीर पक्ष प्रवेश करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.